हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. का भावा बहिणींना, आताच आले तालुक्यावरनं.
बसलो बाबा, आयो.
काय सांगायचंय भावा बहिणींनो, किती दाजी तुमचं टेन्शन मध्ये गेलं होतं माहित आहे का तुम्हाला?
काय करणार मग आता? टेन्शन मध्ये म्हणजे
बायकोनी घालवलंच ना टेन्शन.
टेन्शन मध्येच घालवलं डायरेक्ट बायकोनी. काय करणार मग? कळानाच खालतं वरतं दाजीला काय करावं मग आता?
मग काय तर.
आज सकाळी जेवण सगळं तुम्हाला सांगतो, जेवायला बसलो तर बायको सांगायला लागली, असं होतंय मला, तसं होतंय. अहो जेवण सगळं जीवशी वाटा ना. हा चला म्हणलं दवाखान्यात जाऊ.
दवाखान्यात गेली हो का, आता दवाखान्यातून आली भावा बहिणींना. ती काय झालं, 2-4 दिवस झालं माझं, मी तुम्हाला सारखी म्हणती ना व्हिडिओ मध्ये मी म्हणत असते बघा, पहिलं माझं आहे ना जेवते हाताचा खांदा दुखत होता, म्हणजे ही फ्रोजन शोल्डरचं. तर ह्याच्यासाठी मी भरपूर दवाखाने केलं भावा बहिणींना, पण अजूनपर्यंत मला आहे ना म्हणजे व्यवस्थित असा फरक नाही पडलेला बरं का, कारण की त्याचं योग्य निदानच व्हायना का काय कोणास ठाऊक.
काय बी दुसरंच उपचार त्याच्यावर.
आणि आणि ह्याच्यात त्याच्यावर नंतर माझा ह्यो जे डावा खांदा आहे ह्यो थोडा थोडा म्हणजे असा नॉर्मल नॉर्मल असा दुखायला लागला. ह्यो डावा खांदा दुखायला लागला आणि एवढ्या 4-5 दिवसात त्यो काय झालं, जास्तच दुखायला लागला ह्यो खांदा. आणि त्यो खांदा दुखायला लागला हो का, इथून मानपासून शिर अशी दुखायला लागली ह्यो खांदा. आणि ही दुखत होता त्यावेळेस मी असं सहन करायची, तशीच कपडे फिपडे शिवायची. पण ह्यो खांदा दुखायला लागल्यापासून काय झालं, माझा श्वासच
हे हे जे पॅक आहे ना, अख्खी बॉडीच पॅक झाली आतून इथं दुखायला लागलं, छाती
छाती आहे ना, छाती डायरेक्ट काळीज वडायला लागलं आणि श्वास म्हणजे दाब यायला लागला छातीवर, छातीवर दाब यायला लागला.
दुखायला लागलं जास्त.
ही 2-3 दिवस झालं मला, 2-4 दिवसापासून झालं होतंय, तरी पण मी आहे ना तसंच व्हिडिओ काढती, तरी हसून खेळून तसंच राहण्याचा प्रयत्न करते. पण संध्याकाळ झाली की झोपलं ना की म्हणजे जास्त तकलीफ व्हायला चालू होती मला. आणि तसंच मी सहन करते, म्हणजे 2-4 दिवस झालं तसंच सहन करायची. पण आज आहे ना विषय असा झाला की आज आहे ना सहनच व्हायना आणि त्याच्यात श्वास अडकायचं ना, असं नॉर्मल श्वास घेताच येईना, म्हणजे असं डोक्या वज दिल्यावानी आणि छातीव दाब आल्यावानी, पाठीव दाब आल्यावानी व्हायला लागलं मला, म्हणजे कमरपतर होतंय पार. आणि मग असं भरपूर दुखायला लागलं. तुमच्या दाजींना मी सांगते तरी 2-3 दिवस झालं सांगते की मी त्यांना, मी सांगायची मला असा असा प्रॉब्लेम होतोय अहो म्हणलं माझं छातीत, तरी ती मला म्हणायचं चल दवाखान्यात चल, दवाखान्यात चल. पण मी म्हणायची माझं म्हणणं काय की आता हे दुखायचं तर मी घालवायचे असंच, म्हणलं काय नाही अडचण, म्हणलं करण मी, मला वाटायचं की मी सहन करीन, अंगावर. पण ती काय झालं विषय म्हणजे हृदयाचा प्रॉब्लेम आला ना तिथं, त्याच्यामुळं कसं आहे श्वास थांबायला लागला, श्वास गुतायला लागला, म्हणजे दम छटायला लागला. न काम करता जर मला दम छटायला लागला तर म्हणलं ही नक्की काहीतरी वेगळंच प्रॉब्लेम दिसतो या. होय.
मग
आणि मग तुमच्या दाजींना टेन्शन लई वेगळंच आलंय बघा.
अहो मग आता असं सांगितल्यावर मग माणसाला टेन्शन नाही तर काय होईल बा?
दाजीच्या एक एक मनात यायला लागलं या. हा, पुरींच बी तसंच. पुरी म्हणायच्या मम्मी तू दवाखान्यात जा पहिली. पुरी सकाळी लय चितागीती झाल्या भावा बहिणींनो, सगळं घरदारच माझं आक सेट झालं. आता म्हणलं म्हणून तर मी सांगत नाही ह्यांना माझं काय दुखायला लागलं, तर मग ती आपलं नॉर्मल सांगते, पण असं सिरियस दुखणं सांगत नाही मी, तशीच रेटत असते मग.
अरे सांगत नाही म्हणजे काय आहे नेमकं, जास्त झाल्यावर मग आमची पळापळी होणार करणार का अचानक? मग काय दुखत आहे काय नाही होत प्रत्येक ते मग थोडक्यात असलं तर आपलं दवाखाना करता येत नाही का?
कशाला तुमची पळापळ. आणि ती काय झालंय, मान सुजली ना, होक मान किती सुजली, होक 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 ही होक होक इथं सुजलंय, होक हो इथं हात लावा की, होक हो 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 होक लोचकची लोचक झालं का ती तयार.
मग आता जी काय ही सुचलंय हो ही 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 सुचलंय सगळं.
हा ही सारं पाठ सुजलंय माझं.
मग तिने आता डॉक्टरांनी काय गोळ्या औषधं दिल्यात, सूज कमी व्हायचं
इंजेक्शन दिलंय एक, आता उद्या भावा बहिणींना बोलावलंय. कुठं आहे ती डॉक्टरांची चिठ्ठी?
ते ह्याच्यात आहे ना ते.
उद्या बोलावलंय थायरॉइड चेक करायला, आणि ती थायरॉइड करायचं असतंय उपाशी पोटी चेक. आणि मी बी आता दवाखान्यात इंजेक्शन घेतलं आणि हो का येताना वडापाव खाऊन आले दाबून. नवऱ्याला म्हणलं काय टेन्शन घेऊ नका, हो का होणारी गोष्ट चुकत नाही, जी नशिबात असेल ती होईल. म्हणलं माझं एवढं टेन्शन घेऊ नका तुम्ही, आणि स्वतःला आहे ना नर्वस काय करू नका, आणि पुरींवर पण काय परिणाम करू नका.
असं कसं
त्या रडायला लागलंय माझं नवरदेव, माझं म्हातारं,
ए असं कसं म्हणता येईल बा नेमकं?
म्हणजे किती जीव आहे माझ्यावर बघा,
तुझं तर वेगळंच विचार असतात लागा, आमचं वेगळं विचार असतात नेमकं.
आहे का? काय टेन्शन घेऊ नका, पण मी सांगते ना तुम्हाला टेन्शन घेऊ नका, जी नशिबात असेल ती होईल. काय असं लय टेन्शन नाही घ्यायचं. टेन्शननी कुठली गोष्ट टळली का आतापर्यंत? हो का गोळ्या औषध घेऊन आली तर ती याचं सांगायचं डॉक्टरला ध्यान राहत नाही मला, माझंच दुखणं सरांना तिचं कवा सांगावं असं झालंय.
तीच ना.
हा. हो का आता ते धरा असं दाखवते तुम्हाला मी वेदना सगळं दिलंय, दाखवते थांबा. हो का दिसतंय का? मान तर एवढी दुखते ना, त्याचं नाव तीच. हा का MRIचं सुद्धा दिलंय त्यांनी हे करून कोणत्या तरी दवाखान्याचं.
इथं लिहून दिलं.
हा
हे काय इथं लिहून दिलं MRIचं.
खाली दिवलंय का? दिसतंय का? भावा बहिणीनं का आली दवाखान्यातून जाऊन. आता बघू काय होतंय. गप्प ना पोरे, गप्प ना. आता काय होतंय?
का मग करता ते करते मग.
काय होतंय बघू आता. दवाखान्यातून तर आली, राहतंय का नाही दुखायचं. आता ते बाटल्या गोळ्या दिल्या त्या.
धरते ते.
छातीच ही पाठीचं सहन करते, पण ही छातीचं व्हायना ना, असं ओढून धरलं काळीजच वाढल्यावानी होतंय. जणू काय हात घातलाय कोणी त्या काळजातून असं ओढलंय. आणि हो श्वास बसलेल्या जाग्यावर जणू काय माझ्या डोक्यावर कोणीतरी वजन दिलंय आणि छातीवर दाब आलाय माझ्या, असं होतंय. काय तर एवढ्या 2-4 दिवसापासून व्हायला लागलंय मला भाऊ बहिणीनं तसं. तर चला भाऊ बहिणीनं, का आली बघा आता बसली. पाणी तर प्यायला कोणी दिलं नाही मला.
अयो, पाण्या नाही, पाण्या.
थायरॉइडची चेकिंग करते आता उद्याच्याला जाऊन. माझ्या नवऱ्याचा तर कामाला फोन आला होता कामासाठी, तर मग आपला नवरा कामाला सुद्धा जायला टेन्शन यायला लागलं.
आणि मग काय?
<laughs> कामासाठी हो का देव पावला, काम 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 कामासाठी आलाय फोन. तर आता तुम्हाला सांगती, ती माझ्या टेन्शननी कामाला पावल त्यांचा निघण आहे.
काय सांगितलं दवाखान्यात?
डॉक्टरने वय
ते थायरॉइड विटामिन चेकिंग करायचं सांगितलं.
होय.
ती बी बिगर आणि पण खायचं नाही का?
बरोबर.
हम्म.
मग सकाळच जायचं.
लवकर हा.
अनुषा पोटी, अनुषा पोटी.
8-9 वाजेपर्यंत या म्हणले इथं.
सकाळच जायचं तिकडून.
मग काय येताना बाजार हाट बी आपला उद्याच्याला सोमवार बाजार आहे. बाजार हाट करायचा येतानी, दवाखाना करायचा आणि बाजार हाट बी करायचा. पण ही टेन्शनचीच बाजू आहे ना.
छातीवर दाब येणं ही टेन्शनची बाजू.
टेन्शनची बाजू आहे ना. माणसाला अचानक काय म्हणते सांगता येत नाही, बिन भरोशी काम आहे. मग आणि प्रत्येक माणूस हा म्हणजे सांगतोच दवाखाना बुवा थोडक्यात असलं ना तर आपलं दवाखान्यात पळणं हीच महत्वाचं असतं, जेणेकरून बाबा त्याच्यावर योग्य निदान होईल. लय जर सहन करून करून माणूस कवर सहन करणार आहे? हा.
पण सहन करायची गोष्ट करताय सहन, <laughs> अजिबात नाही ते नाही करत सहन.
नाही, ती झालं. नाही नाही, सहन करणं का व्हायना, पण त्याला कितपत माणूस सहन करावा? मग ती पार पार अंगावर आल्यावर मग जायचं का दवाखान्यात? मग धड उपयोग नाही ना होत त्याचा. मग थोडक्यात असल्यावर दवाखान्यात गेल्यावर काय होत म्हणजे त्याच्यावर म्हणजे बुवा काहीतरी निदान होतच ना. लय जास्त झाल्यावर काय उपयोग आहे?
दाब यायला लागला हृदयावर, दाब यायला लागला म्हणून आहे ना दवाखाना घातलाय. छातीवर दाब यायला लागला होता. घाम फिम काय नव्हतं फुटत, फक्त छाती दाब यायचा. आणि ही जबड जेवताना एक हो का ही जबड दुखते. तर ही ही माझं काय आहे, ती छाती दुखायच्या आधीपासूनच जबड दुखते.
आता ते इंजेक्शन दिलंय तेव्हापासून जरा बरं आहे ना.
हा वाटतंय थोडंसं हलकं, नाही तर छाती जड जड लागत होती माझी, म्हणजे असं काळीज वाढल्यावानी व्हायचं. आता बघू, आता ती दिलंय ती औषधं बघ काय गोळ्या औषधं दिल्यात ना. दवाखाना काय भाऊ बहिणीनं, मी हे दवाखाना कटाळते, लय खर्च वा त्या दवाखान्याचा असतोय.
लय खर्च हो, आता खर्च करावाच लागणार ना. जगायचं म्हणल्यावर खर्च करावाच लागणार. ज्याला जगायची आशा नाही त्यांनी नाही खर्च करायचा होय.
हो का? गोळ्या औषधं दिल्यात. आता मागच्या वेळेस मला ती माग तुम्हाला जी प्रॉब्लेम सांगितलेला ती त्याच दवाखान्यात गेलती ना, तर ती चांगलं. आता त्यांना वाटलं मी मागच्या वेळेस गेलती तर त्या मॅडमला त्या सिस्टरला वाटलं की त्यासाठीच तीच प्रॉब्लेम आहे काय नो. म्हणलं ती नाही, ती माझा व्यवस्थित झालाय प्रॉब्लेम म्हणलं, त्याचं काय नाही अडचण होय. हे दुसराच प्रॉब्लेम उद्भवलाय, काय सांगावा.
सुख नाही माझी म्हणायचं.
जीवाला सुख नाही माझ्या.
काय नाही, एक झालं की एक लगेच वाढून पुढचं.
हा. बघा की खाती पिती
आता हे दवा हे चाललंय बरं का. आता मी म्हणतो ह्याचं ट्रीटमेंट चालू आहे, हे एखाद्या वेळेस बरं होईल आणि दुसरंच कसं काय करावं नेमकं म्हणलं, आता अक्कलच बंद झाली दवाखान्यात.
<laughs> दुसरंच उपदव, दुसरंच उपदवल. मग काय तर काय बी उपदावतय म्हण, काय बी उपदावतय, जगावा का काय करावा असं झालं.
काय बी काय बी काय बी.
मी तर त्यांना सकाळी सांगितलं, मी तिगली म्हणलं आता जेवणाला, म्हणलं का नाही तुम्हाला? हा पुरी म्हणायला लागल्या, मम्मी तू असं म्हणल्यावर आम्ही काय करायचं? हा ही तर म्हणली की तुझ्या बरोबर आम्हाला बी नाही, आम्हाला बी नवा जन्म घ्यायचा. ती आता काय खरं नाही म्हणलं. भावा बहिणीनं चला, पुरी माझ्यामुळं पुरी बी काय काय डोक्यात विचार आणायला लागला. बरं ते त्यांचा बाप्पाला सांगते तुम्ही नका टेन्शन घेऊ, ती बी टेन्शनच घ्यायला लागलंय. हा का अन्न पाणी खाईना काय नाही म्हणलं, भूक भूक करणारा माणूस वडापाव सुद्धा खाईना, मी बळच चारलाय वडापाव. मी गप्पा गप्पा खाताय पेशंट आणि ज्याला दुखणं नाही तेच खायना म्हणल्यावर कसं व्हायचं? हा?
खरं आहे ना.
हा?
काय अशा गोष्टी केल्यानंतर माणसाला अन्न पाणी गोड लागतं का?
कशा गोष्टी केल्या?
हे असे म्हणजे काय बी वेगळंच डोक्यात म्हणल्यावर, याचं काय बी दुखण्या बाण्याचं वेगळंच विचार डोक्यात म्हणल्यावर मग ती माणसाला नाही ना मग जेवण जातं का कुठं खाऊशी वाटतं का अशा आनंदाचा क्षण असं?
हे? अहो पण मी खाल्लं ना, मी काय झोपून आहे काय खाटावर?
तो मस्त खाल्लं, मग आम्हाला खाऊशी वाटा ना.
तेव्हा एवढं टेन्शन घ्यायला लागला हो तुम्ही.
मग काय
हा दणदणीत तुम्हाला बोलती खाती पिती वडापाव तर हो का आता येडीव टाकन मी वडापाव खाल्ल्याला भावा बहिणीनं. बघ कसं गप्पा गप्पा वडापाव खाल्लंय दाजीला बघत बघत.
मस्त खाल्लंय, वरून दिसतंय माणसाला, पण आतून पार म्हणला बेकारी झाली.
काय नाही आतून बेकारी होत आणि काय नाही होत, नका टेन्शन घेऊ. खा पिया सांगा दाजीला जरा समजून भावा बहिणीनं. दाजी लागले टेन्शन घ्यायला बायकोच दुखण्याचं टेन्शन घेऊ नका म्हणून सांगा. आधीच वाळून वटून चालल्या तर या आल्या जीवनात दुखणी बाहिनी सगळ्याला चालू आहेत. जे जे त्याची प्रकार वेगळं आहे फक्त दुखण्याचं. होय काय म्हणता पाहुणं मग, खरं आहे का खोटं आहे?
बरोबर आहे ना, बरोबर आहे.
हा प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या जीवनाच्या संघर्षाला झुंजत आहे, कुणी असा सुखी नाही.
नाही.
हा ना पैसावाला सुखी ना बिगर पैशाचा माणूस सुखी, कुणी सुखी नाही.
हं. कोणी सुखी नाही. नाही,
हा
कोण नाही सुखी,
कोणी नाही, सगळ्याच्या माग आहे.
साऱ्याला तेच आहे.
हा जन्म घेतला म्हणजे सगळ्या गोष्टींचा संघर्ष करूनच जायचं या, फुकाट नाही न्यायला देव मोकळा, सगळं भोगूनच जायचं इथून.
हम्म. नाही नाही आहे ना.
जन्म घेताना मजा वाटली.
हम्म.
हा
आहे ना.
म्हणून सांगते जगून घ्या, खाऊन पिऊन घ्या. आता मला तर भाकरी कधी खाऊ वाटते कधी खाऊच वाटत नाही. हा असं आहे. तर आज व्हिडिओ लेटेस्ट टाकते भावा बहिणींनो, दवाखान्यामुळं. सकाळी काढत होती व्हिडिओ पण बोलायला माझा दबाव यायला लागला ना, त्याच्यामुळे मी बोललीच नाही. हा बोलायला लागलं की माझं श्वास हिवायचा, दम छटायचा, म्हणून मी व्हिडिओ काढला नाही. पण आता दवाखान्यातनं इंजेक्शन घेतलेलं आहे मी, बरं वाटतंय आता उलसक. तर उले तेलाशी तेलाने इथं मालिश केल्या जरा अजून बरं वाटेल.
गोळ्या खात्या, गोळ्या दिल्यात तर.
खायचे संध्याकाळी.